Okay.
Hello वासंती, आजकाल ती एक तियात्र आयकल्या ना? आयज म्हाका कॉमेडी करपाचें ना, हांव कला अकादमी येयला गो. हो ही तियात्र मुगो कलाकारांची, आपले आवय खातीर. हय, आवय ती आमची, जल्माक दिवपी आमची रक्ताची आवय दुसरी, आनी प्रत्येक कलाकाराक गोंयच्या वयर काडपी आवय. आयज ह्या सरकारान काबार केल्या गो, म्हणून आमी येयल्या. निमणी किळांच मारपाक येयल्या गो. वासंती सोंपयले आमकां. जे गोंय हांसताले, खेळटाले, नाटकां करताले तेंकां सोंपयले. नाट्य कलाकारांक सोंपयले, तियात्र कलाकारांक सोंपयले, संगीत काबार केले, नाच काबार केलो. माझे आवयक सोंपयली गो. हय, एक काम कर, तुका जर दिसता आसत जाल्यार आयज किळांच मार, आयकोंक येवनी त्या सरकाराक, प्रमोद सावंताक, गोविंद गावडे ती म्हणून सांग, आयज एक वर्सां जाली म्हाजी आवय मेल्या, पूण कोणाक पडलें ना. तेज्या पूत जिते आसा, धुवो जिते आसा, तिका रडपा खातीर. आतां आमी रडचे ना, आतां तेंकां रडयतले आमी. पळयत राव तूं, यो कला अकादमी कडेन रावता तुका.
गोंयकारांनो, उठात आतां, लागता जर तुमी तेणे. आवय तुमची अकादमी मागता तिचें देणें. स्वास म्हजो घुस्मट्टा, स्वास म्हजो घुस्मट्टा, केलो म्हजो घात. कलाकार म्हणटल्यांनीच लायली म्हजी वाट. भ्रश्ट जाले पूत म्हजे, भ्रश्ट जाले पूत म्हजे, मनीसपणूच विसरले. कांय करोड जोडपा खातीर आंग म्हजें पोखरलें, कांय करोड जोडपा खातीर आंग म्हजें पोखरलें. जखमी केल्या कूड म्हजी, अरे जखमी केल्या कूड म्हजी, घातला तिचेर कोट. दीस रात तडफडटा जोड हेंचो कोळसो धुंवर. दोळे म्हजे फोडले तांणी, दोळे म्हजे फोडले तांणी, कंठ दामून कोल्लो आवाज. अरे मात तरी लज धरात रे, सत्तेचो तुमकां चल्ला माज. कलेचे कुळार म्हणून केली एक तेंपार पुजा, कलेचे कुळार म्हणून केली एक तेंपार पुजा. आवयचीच अब्रू लुट्टा, कोण गा भोगता सजा. कलाकार पूत धुवो, कलाकार पूत धुवो, काडीत काय हेचेर आवाज? काय शंड घातलो जन्माक म्हणून लजेक जावचे म्हारग आज. एकदां तरी येया गा, एकदां तरी येया गा, मड्यार नजर मारून वचात. गोंयकारांनो आवय मागता जोडून आपले दोनूय हात, गोंयकारांनो आवय मागता जोडून आपले दोनूय हात.
कितें?
मोगे तूं जाणा कोण ते? तूं कोण ते जाणा?
पेंटींग कसले?
हे हर्षदा केरकार पेंटर, बरे चित्रकार.
अरे
दाखय दाखय दाखय.
हे पेंटींग, हे पेंटींग तुवें केला कला अकादमीचे? दाखय सगळ्यांक दाखय.
अरे ते उलटे केलं मरे, उलटे.
अगो हे पेंटींग.
अगो हे परते. अरे परती केला.
कितें सांगता? हा, सारकें जायना जालें. अरे जावचें ना.
चल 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 कर, चल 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 कर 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 कर.
आमी जिते आसा पर्यंत एक कला अकादमी आमी सारकी करपाक दिवचे ना. हांवें केल्या ती, हांवें बांदल्या ती.
हांवें बोलल्या ती.
अरे नाच्या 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 आमी ताला गावया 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 मोगाचे जाता यो गो यो रे यो गो यो गो यो तूं कला अकादमी, यो गो यो तूं पणजे, यो यो गो यो तूं कला अकादमी, यो गो यो तूं कला अकादमी, यो गो यो रे यो गो, कोण गो कोण तुवें बाये, तुजे खातीर बांदलो ताजमहल. कोण गो कोण तूं बाये, तुज्या खातीर बांदलो ताजमहल. उमेदीची पाखां लावन वयर वयर मळबात, पारव्याची जोडी कशी फुडया. हय नाच्या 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 आनी ताला गावया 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 मोगाचे काता. यो गो यो रे यो गो.
कला अकादमी म्हज्या आवय, आज तुजी दशा कितें जालें गे? तुज्या प्रांगणात म्हाजो जागोर व्हांवलो गे, म्हाजो जागोर फुल्लो, म्हाजो जागोर पयस पावलो आनी आज तुज्या सासायेन हो जागोर फुटलेलो. आज दशा तुजी कितें जाल्या गे आनी म्हज्या जागराची दशा कशी जाल्या गे? म्हज्या राणी अंगणी उभी, शब्द पडला कानी गे. राणी अंगणी उभी, शब्द पडला कानी. कलेची आवय माझ्या, कितें तुजी काणी गे? कलेची आवय माझ्या, कितें तुजी काणी गे? आगोस्ते शिरते वाडी आले तुप, कितें जालें रूप तुझे आवय माझ्या? हे कितें जालें रूप तुझे?
माझे उठात रे उठात भावानो, राखोंक माझ्या आवय. उठा रे उठा लोकांनो, राखोंक माझ्या आवय. राखा रे उठा लोकांनो, राखोंक माझ्या आवय.
ना, त्या वडच्यान, त्या वडच्यान, तो न्ही, तो न्ही, तो न्ही, तो तो हय.
गोंया तुजे खातीर, गोंया तुजे खातीर काळीज रडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा. गोंया तुजे खातीर काळीज रडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा. तूं दिसान दीस पोखरता, न्हय तुका हें पोखरतात. बलात्कार करप्याक जशें आसना तिचेर मोग, आसना तिचेर प्रेम, हेवूय तेच तशेंच फकत भोग आनी संभोग हे करतात तुजे रात दीस आळी पाळी सामुहीक बलात्कार, शोशण, अन्याय आनी अत्याचार. गोंया तुजे खातीर काळीज रडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा. हांव हतबल, तुका तांचे कोणयेंतल्यान हांव सोडोवंक शकना. म्हजे कडेन आनी दुसरो मार्ग ना, उपाय ना. दोळ्या उजरा म्हजे नदरे मुखार तुजे जावपी बलात्कार म्हाका पळयल्या बगर आनीक दुसरो मार्ग ना. गोंया तुजे खातीर काळीज रडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा. म्हाका तांणी खुर्चेक बांदून घाला, पास सोडोवपाक धडपडटा हांव, धडपड घुसमट थकला हांव. म्हज्या दोळ्यार पट्टी बांदल्या तांणी, धृतराष्ट्रावरी कुड्डो केला म्हाका तांणी. मुखावेलो मार्ग म्हाका दिसना, जीब म्हजी आडखळटा, लुळेता, मोरी ती उलोवपाकूय शकना. पांयांनी बेडयो चडयल्यात, पोवटांनी त्राण उरूंक ना. गोंया तुजे खातीर काळीज रडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा. सागर विकलो, ताळो सुकलो, तानसर उठ्ठा, काळीज तुट्टा, आड पडपाक जागोच ना, पाड घालपाक शीम ना. मीन पिकले खाणयांनी, लिपून उरले काणयांनी. महा महा तितले सगळे स्वाहा, लुटपाचे सर्तीक शीम मेर ना. गोंया गोंयांत तुजे खातीर काळीज रडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा, दोळ्यांतल्यान दोन दुकां अचळय झडटा. दोन.
फाटी फाटी फाटी.
ह्या फुडें आमी खंय वाजोवपाचें?
कला अकादमी माय एक दिसा तूं नारुले नाय मोजे माय, तुका कांय जावंक नासलें गे मोजे माय, गुटाची खबर कांय सांगोंक नाय मोजे माय, तुका सांगनासतना गे काय तुज्यो लिवर किडनी घाट चोरून काडले गे मोजे माय, तुजे लिवर किडनी हात चोरून खातेल्यांक पणजेच्या बाजारान पिशे करून भोंवडाय मोजे माय.
मोदीक देंवोंक म्हापशा हेलिपॅड बांदले 24 वरां भितर. पणजे कला अकादमी 3 वर्सां रिपेर करूंक मोडले करोड 70 करोड मोडले तोरूय 70. मातसो पावस पडल्यार पोता वयलो फोर. पयर रोसकोनाचो तियात्र पळोवंक लोकां बरोबर खंय सोरोप आयलो भितर. देखून तियात्र पळोवंक वेतात तांणी गमबूट घालचे पडले सोरोप चाबोंक जायना तर. मोजे माय, मोजे कला अकादमी, मोजे माय, तुका चोरून खातेल्यांक सोडिनाकाय मोजे माय. ताका पणजे तशें जाते गोंय बोर पिशे करून भोंवडाय मोजे माय.
बाय बारिश येते चल.
आमी कलाकारांनी हांगा ल्हानशा प्रमाणात आमचे उमाळे आयकयले, आमच्यो वेदना आयकयल्यो, आमच्यो व्यथा आयकयल्यो. ह्यो व्यथा आमच्यो न्हय, ह्यो व्यथा ह्यो वेदना हांगा जमिल्ल्या सगळ्यांच्यो. कोणाक दिसता जाल्यार येयात, भितर तकली घालात, भाशणां नाकात. तुमच्या भितरली कला जाय. पूण आसा कलाकार येयात आमच्या वांगडा, घालात तकली भितर आनी मारात आमच्या आवयक उलो, जी आवय आज मारून उडोवपाचें चल्लां. येयात, आसात कोणी.
जांकां कोणाक दिसता एक बस कला अकादमी खातीर आपूण ह्या काळ्या अंधारान आपली तकली भितर घातलेली तेंच्यांनी येवचें आनी आपली तकली भितर घालची. ते आमी तुमकां आपयता सगळ्यांक. या आमची तकली भितर घाला.
बारार भार आयला तूं, बारार भार आयला तूं, बारार भार आयला तूं, बारार भार आयला तूं. सरकार तुज्या भावा आनी हांव सांगता तुका, सरकार म्हज्या भावा आनी हांव सांगता तुका, ह्या कलाकारा लागीं तूं खेळ मांडी नाका, ह्या कलाकारा लागीं तूं खेळ मांडी नाका. हो कलाकार उठ्ठलो, हो आवाज काडटलो, हो कलाकार उठ्ठलो, हो आवाज काडटलो. कला राखण मांडणे,
कला राखण मांडणे तूच जिखतलो, कला राखण मांडणे तूच जिखतलो.
कलाकार बारार बार आयला तूं, बारार बार आयला तूं, बारार बार आयला तूं, बारार बार आयला तूं, बारार
आपयलें कोणाक आपयलें.